नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा अनुभव एका दादांचा आहे. त्यांना बाहेरची बाधा झालेली होती. ती दीड वर्ष दीड वर्षानंतर त्यांना ते जाणवायचं की मला म्हणजे हे बाहेरचं काहीतरी झालेलं होतं. म्हणजे रोज कंटिन्यू एक महिना रोज त्यांना रात्री ती बाधा इतकी त्रास द्यायची, इतकी त्रास द्यायची की अक्षरशः त्यांना भीती वाटत होती किंवा त्यांच्या शेजारचे पाजारचे म्हणजे घरातले जे लोक होते बाहेर बाकीचे त्यांना पण खूप भीती वाटायची. काय करावं काहीच समजत नव्हतं. तर असाच हा दादांचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि ह्या दादांचा म्हणजे ही जी बाहेरची बाधा होती ती कोणती सेवा केल्याने गेली ते पण तुम्ही समजून घ्या. ते ऐकण्यासाठी आपला अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आणि हो, जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण दादांच्या अनुभवाला सुरुवात करूया. दादा सांगतात की मी प्रॉपर म्हणजे मी कोल्हापूरचा आहे. तर मला जर समजा मी ट्रॅव्हलिंग कधी करत असलो किंवा काही करत असलो तरी मला माझ्या मनामध्ये खूप धडधड व्हायचं, भीती वाटायची. किंवा आमच्या तिकडे घरी जाताना एक असं इतका जंगली टाईप रोड आहे ना, म्हणजे सतत म्हणजे कडेने इतकी झाडं आहेत की तिथे कुणी सुद्धा असं तुम्हाला एखादा माणूस सुद्धा वावरताना दिसणार नाही. आणि त्या जंगला टाईप म्हणजे जंगलाच्या रोडने जाताना इतकी भीती वाटायची. आणि एक टर्न असा होता त्या रस्त्याचा, म्हणजे जो जंगलीसारखा झाडं झुडपं होती, तो रोड जो होता त्या रोडच्या टर्नला एक असं इतके अपघात व्हायचे, इतके अपघात व्हायचे की तिथे असं म्हणतात की काहीतरी म्हणजे नाही का बाहेरच बाहेरची बाधाच तिथे होती. आणि जेव्हा रोडवर कुणी असं म्हणजे कुणीच नसायचं तेव्हा तर हमखास तिथे व्हायचं म्हणजे व्हायचंच, ऍक्सिडेंट व्हायचा म्हणजे व्हायचंच. आणि त्याच ह्याच्यामध्ये हे दादा सुद्धा एकदा पडले होते, गाडीवरून पडले. आणि त्यांना समजलंच नाही की असं का झालं म्हणून, कारण मागून येणारं पण कोणतंच वाहन नव्हतं किंवा समोरून म्हणजे असं धडक देईल किंवा ऍक्सिडेंट होईल असं काहीच नव्हतं तिथे, दुसरे वाहन वगैरे, पण तरी मी का पडलो? आणि त्यांना एवढं लागलं होतं पायाला की अक्षरशः म्हणजे म्हणतात ना की जर चुकीने एखादी गोष्ट झालेली असेल तर ती वेगळी, पण हे कोणी नसताना सुद्धा त्यांची गाडी पडली तर त्यांना एवढं लागलेलं होतं. मग त्यांच्या घरच्यांनी पाहिलं तर असं म्हणजे पहिल्यापासून तर त्यांना माहितीच होतं की बाबा ती जागा चांगली नव्हती म्हणून, तो रोड चांगला नाहीये म्हणून. पण आता नाही विलाज होता, जाण्या येण्यासाठी तर तो एकच रोड होता घरी जाण्यासाठी, त्यामुळे ते त्याच रोडने जायचे. पडल्याच्या नंतर त्यांच्या घरी त्यांनी म्हणजे घरच्यांनी बघितलं बाबा की नेमकं काय, दवाखान्यात वगैरे त्यांनी ट्रीटमेंट घेतलं, सगळं केलं आणि त्याच्यानंतर त्यांना घरी आणलं. मग असतं ना एक आपल्या घरच्यांचं की आपण जर बाहेरचं काही बघितलं तर आणखीन फरक पडला तर, आणखीन फरक पडला तर, तर त्यांनी असं बाहेरचं बघितलं तर खरंच तिथे बाहेरची बाधा झालेली होती.
म्हणजे त्या दादांना जे त्यांच्या म्हणजे म्हणतात ना, जे भूत भूत असतं किंवा जी बाहेरची शक्ती असते, वाईट शक्ती, ती त्यांच्यामध्ये गेली होती आणि त्याच्यामुळेच दादा पडले होते. असं तो एक प्रसंग त्यांच्यासोबत झाला. ते झाल्याच्या नंतर तोपर्यंत त्यांना म्हणजे असं एक दीड वर्षामध्ये गेले, तेवढ्यात त्यांना काहीच त्रास नाही झाला. त्याच्यानंतर ते पुण्यामध्ये आले, जॉब करत होते आणि जॉबला आल्याच्या नंतर दीड वर्षानंतर तो त्रास त्यांना व्हायला लागला. म्हणजे काय व्हायचं, ते रूम मध्ये आले की त्यांना दिवसभराचं काहीच वाटायचं नाही, पण रात्री ते एक दोनच्या दो दरम्यान असं एक दोन वाजलेले असतील, ते झोपायला लागले की त्यांना असं म्हणजे ते झोपून जायचे, पण त्यांच्यातली जी शक्ती आहे ना, ती वाईट शक्ती, ते त्रास द्यायचे, ते उठून बाहेर पळून जायचे. असं असं दोन तीन दिवस त्यांच्या रूम मधल्यांनी पण त्यांना ऑब्झर्व केलं, म्हणजे त्यांचं निरीक्षण केलं की बाबा हा रोज कुठे जातोय रात्रीचा, हा रोज कुठे जातोय निघून, डायरेक्टली रूम उघडूनच बाहेर जातोय. तर सकाळी उठल्यावर त्याला विचारायचे, म्हणजे त्या दादांना विचारायचे की तू कुठे जातोस रोज उठून रात्रीचा. तर ते दादा बोलायचे की नाही, मी इथेच असतो रूम मध्ये झोपलेला. तर त्या बाकीच्यांना असं समजायचं की बाबा हा तर म्हणतो मी इथेच राहतो आणि आम्हाला तर रोज हा जाताना दिसतोय, मग ती नेमकं आहे तरी काय. मग त्या दादांना पण भीती वाटली ना की बाबा हे बाकीचे असे का म्हणतायत की अं, तू रात्रीचा रोज कुठे उठून जातो, रोज कुठे उठून जातो म्हणून. एक दिवस तर असं झालं, ते बेडमध्ये झोपलेले असताना त्यांनी उठून हॉलमध्ये डायरेक्टली अशी माकड कशी उडी मारतं अगदी तशी उडी मारलेली होती. म्हणजे एवढं भयानक परिस्थिती. आणि ते सगळ्या त्यांच्या रूम मधल्या लोकांनी बघितले, त्यांच्या रूम पार्टनर जे होते त्यांनी बघितलं. तर ते बोलले की तू बेडमधून डायरेक्टली इथे कसं काय आला उडी मारून, म्हणजे तू चालत यायला पाहिजे होतं तर डायरेक्ट कसं काय आला. तर ह्या गोष्टी अशा महिनाभर त्यांच्या रूम मधल्यानी आणि त्या दादांनी ऑब्झर्व केल्या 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 आणि ते नंतर त्याच्यासोबत म्हणजे त्या दादांसोबत कुणी राहायलाच तयार होईना, इतके घाबरायचे ते की बाबा तू असं काय करतो म्हणून. त्यांनाही समजत नव्हतं की माझ्या बाबतीत असं काय होतंय आणि कशामुळे होतंय ते. मग त्यांनी घरच्यांना सांगितलं की बाबा माझ्यासोबत असं असं घडतंय म्हणून काय करावं काहीच कळत नाही. त्यांनी परत बाहेरचं बघितलं तर ते खरंच वाईट, जी वाईट शक्ती त्यांना ती गाडी पडल्यावरती अं, लागलेली होती मागे, ती दीड वर्षानंतर परत पुण्यात आल्यावर त्रास द्यायला लागली. आणि ती खरंच वाईट शक्तीच होती ती. मग त्यांनी बाहेरचं बघितल्यावर ती वाईट शक्ती निघून गेली आणि ते परत स्वामी सेवेत आले. स्वामी सेवेत आल्याच्या नंतर त्यांना म्हणजे तो तेव्हापासून जेव्हा त्यांना त्या रूम मधला त्रास व्हायला लागला तेव्हापासून ते कधीच बाराच्या आत झोपायचे नाही, कधीच नाही. आणि त्यांना झोप पण येत नव्हती रात्रीचे, कधीच नाही.
ते दादा बोलायचे की माझ्याच बाबतीमध्ये असं का मला वाईट साईड शक्ती लागतात किंवा वाईट साईड शक्ती दिसतात, हे माझ्या बाबतीतच असं का होते मग? आणि मेन म्हणजे अमावस्या आली, पौर्णिमा आली, तर तेव्हा तर एवढा त्रास व्हायचा ना त्यांना, एवढा त्रास व्हायचा की अक्षरशः त्या दादांना वाटायचं की मी काय करू आता आणि काय नाही. तर त्यांना शंकर महाराजांचा मठ जवळ होता, धनकवडीचा, सगळ्यांना माहिती असेल. तर ते त्या मठामध्ये गेले, तर तेव्हा पण त्यांना त्या मठात गेल्याच्या नंतर एवढा त्रास व्हायला लागला की म्हणतात ना की वाईट शक्ती जर आपल्या अंगामध्ये शिरलेली असेल तर आपण जर चांगल्या शक्तीसोबत जर जवळ गेलो तर त्या वाईट शक्तीला खूप त्रास होतो. अगदी तसंच त्या दादांच्या बाबतीत व्हायचं. आता शंकर महाराजांच्या मठात म्हणजे तिथे स्वामींचा पण वास आहेच, स्वामी स्वामीच आहेत ते. तर तिथे गेल्याच्या नंतर पण त्यांना एवढा त्रास व्हायचा, एवढा त्रास की अक्षरशः ती वाईट शक्ती बोलायची, म्हणजे आतून त्यांना जाणवायचं की बाबा ही नको म्हणतीये त्या गोष्टीकडे जायला, चांगल्या गोष्टी तू करूच नकोस. समजा जर एखादी गोष्ट समजा त्यांनी पारायणाला सुरुवात केली किंवा स्वामी सेवेला कुठल्या सुरुवात केली, नामस्मरणाला सुरुवात केली, तरी सुद्धा त्यांना त्रास व्हायचा. म्हणजे थोडक्यात काय, तर ती जी वाईट शक्ती होती, जी वाईट बाधा होती, त्यांना ते सहन होत नव्हतं. म्हणजे वाईटाला वाईटच वागलेलं चांगलं राहतं आणि चांगलं वाईटासोबत जर आपण चांगलं वागलं, म्हणजे समजा तुम्ही विचार करा, आता जी वाईट शक्ती आपल्या शरीरात आहे आणि चांगली गोष्ट म्हणजे काय, तर स्वामींचं नामस्मरण, पारायण किंवा स्वामींच्या भक्तीत आपण लीन झालेलो असतो, स्वामी सेवेत आलेलो असतो, ही एक खूप चांगली गोष्ट आहे आणि पवित्र आहे. तर ते चांग त्या वाईट गोष्टीला हे चांगलं झालेलं म्हणजे किंवा चांगल्या गोष्टी केलेल्या बघवत नाही, त्यांना खूप त्रास होतो त्या गोष्टीचा, नको नको वाटतात त्या गोष्टी करायला. तर मग दादांच्या बाबतीत असंच व्हायचं. असेच मध्येच खूप दिवस गेले, खूप दिवस गेले, त्यात त्यांना आपला मग त्यांनी स्वामींच्या केंद्रात जायचं थांबलेच नाही ते. दर गुरुवारी सकाळी ते स्वामींच्या केंद्रात जायचे, दर्शन घ्यायचे आणि ऑफिसला जायचे. त्याच्यानंतर रात्री पण ते कधी कधी जर आरती मिळाली तर आरतीला थांबायचे, नाहीतर मग फक्त स्वामींचं दर्शन घ्यायचं आणि ऑफिसला निघून जायचं, एवढंच करायचे. पण एवढं त्यांनी असं महिना दोन महिन्यांनी त्यांच्यामध्ये ऑब्झर्वेशन केलं तर स्वतःमध्येच त्यांना एवढा बदल दिसायला लागला की ते स्वतः म्हणायला लागले की बाबा माझ्यामध्ये म्हणजे मला अगोदर बाराच्या आतमध्ये झोप सुद्धा लागायची नाही, पण जेव्हा मी स्वामींचं नामस्मरण करायला लागलो, स्वामींचं नाव घेऊन झोपायला लागलो ना, तेव्हा मला लगेच झोप लागायची आणि कधी झोप लागायची मला ते सुद्धा कळायचं नाही. म्हणजे एवढी शक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आहे. फक्त त्यांनी स्वामी कधी कधी ते फक्त स्वामींच्या दर्शनाला जायचे, कधी आरती मिळाली नाही किंवा काही नाही, कुठली सेवा करायची नाही किंवा त्यांच्याकडे इव्हन ग्रंथ सुद्धा नाहीयेत की मी हा ग्रंथ वाचावा किंवा त्यातून काहीतरी मिळावं म्हणून, असं काहीच नाही. तो कुठला ग्रंथ वाचत नव्हते, कुठली सेवा करत नव्हते, काहीच नाही. फक्त स्वामींच्या मंदिरात जायचे, स्वामींचं दर्शन घ्यायचे आणि झोप नाही लागली रात्रीची तर स्वामींचं नाव घ्यायचे, तर त्यांना अक्षरशः झोप सुद्धा लागायला लागली. म्हणजे हा सगळ्यात मोठा अनुभव म्हणता येईल. आणि जी ती वाईट शक्ती होती ना, ती वाईट शक्तीचा सुद्धा नायनाट झाला. म्हणजे आपण म्हणतो ना की आपण स्वामी सेवा का करावी, तर हा त्यातला सगळ्यात मोठा अनुभव असेल की आपण स्वामींची सेवा का करावी. जो स्वतः अनुभव घेतो ना तो खरंच स्वामींची मनापासून सेवा करतो. दादा सांगतात की अं, त्याच्यानंतरही मला म्हणजे असं एक जाणवलं की मी घरी जाताना म्हणजे मला खूप उशीर झाला होता, खूप म्हणजे खूप, त्या एवढ्या गंधार जंगलातून मी एकटा कसा घरी जाऊ हे मला जाणवत होतं. पण मी रूममधून निघून पर घरी जाईपर्यंत जवळजवळ घरी जायला सात ते आठ तास लागतात, तेवढ्यापर्यंत मी फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण करत होतो, स्वामींचं नाव घेत होतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझ्या मुखामध्ये फक्त एवढंच नाव होतं आणि त्या त्या गोष्टीमुळे मी घरी एकदम व्यवस्थित पोहोचलो होतो, एकदम व्यवस्थित पोहोचलो. जोपर्यंत मी स्वामी सेवेत नव्हतो तोपर्यंत मी कधी आयुष्यात गाडीवरून कधीच पडलो नाही, कधीच पडलो नव्हतो. तेवढं पुण्यात आल्यानंतर पण मी दोन तीन वेळेस गाडीवरून पडलो. असं माझ्यासोबत इतक्या वाईट घटना घडायच्या ना, जो जोपर्यंत ती वाईट शक्ती माझ्यासोबत होती तोपर्यंत मला इतका त्रास व्हायचा आणि सगळं वाईटच घडायचं. पण जेव्हापासून मी स्वामी सेवेत आलो, स्वामींकडे वळालो, तो तेव्हापासून खरंच माझं आयुष्यच पूर्ण बदलून गेलं. आणि जे म्हणतात ना की जे आपल्याला कधी माहिती नसतं त्या ती गोष्ट माझ्यासोबत घडायला लागल्या. आणि हा ह्या स्वामींच्या सेवेचा मार्ग फक्त आणि फक्त स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलच्या ज्या ताई आहेत त्यांनी मला या मार्गाकडे मार्गाकडे वळवलं. तो मार्ग त्यांनी मला समजून सांगितला की आणि त्यांच्यामुळे मी स्वामी सेवेत आलो. हा सगळ्यात मोठा माझा अनुभव असेल. जर मी स्वामींच्या चरणी आज नसतो तर मला म्हणजे जी मनात भीती होती, धडधड होती किंवा जे हे जी बाहेरची बाधा लागलेली होती ती माझ्या मागची कधीच निघून गेली नसते. आणि मी रात्रीचा अक्षरशः रात्र रात्रभर झोपायचो नाही, मला झोप सुद्धा लागत नव्हती. ती झोप सुद्धा आता लागायला लागलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की आपल्या आरोग्यासाठी झोप किती महत्वाची आहे आणि जर झोप नसेल तर आपल्याला किती म्हणजे असं झोप जर नसली तर आपल्या आयुष्यात किती म्हणजे आपला दिवस किती खराब जातो हे तुम्हालाही माहिती आहे. झोप जर नसली.
झोप जर नसली तर किती म्हणजे आपल्या आयुष्यात किती बदल होतात किंवा दिवस आपला किती खराब निघून जातो हे आपल्याला माहिती आहे. पण स्वामींच्या कृपेने त्या दादांना झोपही लागायला लागली आणि रात्रीचा जो काही बाहेरच्या बाधेचा त्रास होता तोही त्यांच्यातून निघून गेला. आणि त्या ते आज इतके आनंदी आहेत, इतके म्हणजे समाधानी आहेत ना की ते स्वामींना म्हणजे आपले म्हणजे माझे तर ते आभार मानतातच, पण स्वामींचे त्यांनी सगळ्यात पहिले आभार मानले पाहिजेत की मला स्वामी सेवेचा मार्ग सापडला आणि स्वामींचे फक्त नामस्मरणाने माझे एवढा मोठा प्रश्न, एवढी मोठी अडचण सुटली. तर ते दादा म्हणतात की जो मनापासून स्वामींना शरण जातो किंवा जी स्वामींची सेवा करतो, स्वामींची श्रद्धा, स्वामींवरती श्रद्धा ठेवतो आणि निर्मळ मनाने स्वामींचा स्वामींना नमस्कार करतो ना, तो खरंच त्यातून स्वामी तुम्हाला तुमच्या अडचणीतून नक्की सोडवतात म्हणजे सोडवतात आणि स्वामी म्हणजे आपल्याला चांगल्या मार्गावरती आणतात. म्हणजे बघा, ह्या दादांचा अनुभव ऐकून खरंच तुमच्याही अंगावरती काटे आले असतील की आपल्या स्वामींच्या सेवेसमोर कुठलीच गोष्ट अशक्य नाहीये, कुठलीच गोष्ट अशक्य नाहीये. मग ती भले भूतखेत असू द्या, बाहेरची बाधा असू द्या, कुणी नजरदोष लावलेला असू द्या किंवा कोणी आणखीन काही केलेलं असू द्या, फक्त तुम्ही स्वामींचे चरण सोडू नका, स्वामींची सेवा करा. काही नाही जमलं तरी स्वामींचं नामस्मरण करत राहा, नक्की स्वामी तुम्हाला त्या संकटातून वाचवल्याशिवाय राहणार नाहीत. तर ह्या दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.